शिरोळ विधानसभेची जागा शिवसेनेच्या हक्काची, ती लढवायचीच: शिवसेना नेते भास्कर जाधव. शिवसेना ठाकरे गटाचा संवाद मेळावा रविवारी नृसिंहवाडी येथील चिमासाहेब जगदाळे कॉलेज येथे संपन्न झाला. यावेळी बोलताना भास्करराव जाधव म्हणाले, शिरोळ विधानसभेची जागा ही शिवसेना ठाकरे गटाची आहे, त्यामुळे ही जागा आपण लढवायचीच आहे. शिवसैनिकांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन शिवसेनेचे विचार पोचवायचे आणि येथील शिवसेनेचा उमेदवार मताधिक्य निवडून द्यायचं, असं आवाहनही कार्यकर्त्यांना शिवसेना नेते भास्कर जाधव यांनी केलं.
लढवणारच, ही जागा आपण सोडणार नाही. लढवायची ना ही जागा आपण लढवायची, ही जागा आपण सोडायची नाही. ही जागा म्हणजे आपल्या हक्काची जागा आहे. पूर्वी आपण एक जागा जिंकलो होतो, कालच्या क्षेत्रात ती जागा आपण हरलो, हरलो तरी हरकत नाही, पुन्हा जिंकायची आपल्याला ही जागा, आणि म्हणून ही जागा आपण सगळ्यांनी जिंकू आणि जिंकावी अशा यांनी विनंती करता मी इथं आलो.
यावेळी जाधव म्हणाले, महायुतीनं लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस खासदार निवडून आणायचं असं जाहीर केलं होतं. मात्र महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनतेनं त्यांना जागा दाखवली आहे. केंद्रातील मोदी सरकारनं पंधरा लाख रुपये देणार असं जाहीर केलं होतं. मात्र आता महाराष्ट्रातील शिंदे सरकार महिलांना पंधराशे रुपये देत आहे. केंद्रातील व राज्यातील सरकारनं जनतेला खोळ्यात काढलं आहे. केंद्रातील भाजपा सरकार अनेक लोकप्रतिनिधींना सीबीआयची भीती दाखवत आहेत. यामुळे जनता जनार्दनाला आता काय करायचं ते कळत नसून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच सत्तेवर येणार आहे, असंही यावेळी शिवसेना नेते भास्करराव जाधव म्हणाले.
भारतीय जनता पार्टीला फार मोठी घमेंड होती, सत्तेचा माज आला होता, मस्ती आली होती आणि त्या मस्तीच्या जीवावर, त्या घमेंडीवर, त्या सत्तेच्या जीवावर सामान्यातल्या सामान्य माणसाला ईडीआयच्या चौकशी, ईडीच्या चौकशीला, सीबीआयच्या चौकशीला, इन्कम टॅक्सच्या चौकशीला, पोलिसांच्या जाचाला, एस I टीच्या चाचाला बळी पडून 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 त्यांनी बेजार केलं होतं, हैराण केलं होतं. महाराष्ट्रातला शिवसेना पक्ष फोडला, पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला आणि काय घमेंडीनं डरकाळ्या फोडायला लागले. पंचेचाळीस प्लस बोलले होते ना, पंचेचाळीस प्लस. या महाराष्ट्रामध्ये एकूण जागा लोकसभेच्या किती आहेत? अठ्ठेचाळीस मध्ये पंचेचाळीस प्लस हे उरल्या किती? त्या तीन मध्ये सुद्धा ते आम्हाला तीन म्हणायला तयार नाहीत, त्यातली पण पंचेचाळीस मध्ये एखादी प्लस, म्हणजे आम्हाला एका दुसरी जागा.
माझं त्यावेळेचं भाषण संजयराव पवार तुम्हाला आठवत असेल, मी ज्या वेळेला होऊन जाऊ दे चर्चा, त्यावेळेला मी आलो होतो कोल्हापूरमध्ये, तुम्हालाही काही लोकांना माझं भाषण आठवत असेल. ज्या वेळेला पंतप्रधानांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून भाषण केलं, इस बार चार सौ पार, मैं फिर से आऊंगा, प्रधानमंत्री मैं ही बनूंगा. त्यावेळेला मी म्हणालो होतो, अरे ही लोकशाही आहे. जर गावातल्या एखाद्या माणसाने पाच वर्षाकरता आपल्याला ग्रामपंचायत सदस्य केला, सरपंच केला, एखाद्या सोसायटीचा चेअरमन केला, सदस्य केला, बँकेचा डायरेक्टर केला, एखाद्या दूध संघाचा डायरेक्टर केला, कोणाला आमदार केला, तर पाच वर्ष झाली पूर्ण की तो पाच वर्षानंतर लोकांच्या समोर जातो आणि म्हणतो, तुम्ही मला पाच वर्षाकरता संधी दिली, पाच वर्षामध्ये जेवढं मला शक्य झालं तेवढी मी तुमची सेवा केली, तेवढी मी तुमची कामं केली. सगळीच कामं काही माझ्याकडून पूर्ण झालेली झाली असतील असं नाही, काही कामं राहिली असतील. जर तुम्ही मला पुन्हा संधी दिली तर मी ती राहिलेली कामं पूर्ण करेन. अशा प्रकारचा तो लोकांसमोर नम्र होतो, लोकांसमोर नम्र होतो. कारण आम्ही जरी कितीही मोठे झालो असलो तरी सुद्धा शेवटी लोकशाहीमध्ये जनता हा जनार्दन आहे आणि म्हणून जनार्दनाच्या समोर लोकप्रतिनिधी नम्र असायला पाहिजे पाहिजे. पण पुन्हा मीच पंतप्रधान, मी चारशेच माझी येतील, ही एक प्रकारची घमेंड झाली. हा एक प्रकारचा अहंकार झाला. एक प्रकारे लोकांना इनडायरेक्टली दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न झाला आणि मी म्हटलं म्हणजे लोकांनी मान्यच केलं पाहिजे अशा प्रकारचा अहंकार झाला. मला ह्या देशातल्या लोकशाहीला आणि तमाम या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला द्यायला मला धन्यवाद दिले पाहिजे, त्यांचा आभार मानले पाहिजे की अशा पद्धतीने ज्यांची ज्यांची घमेंड होती ती महाराष्ट्रामध्ये सुद्धा पंचेचाळीस प्लस म्हणत होते, त्याला तुम्ही लोकांनी सतरावर आणून ठेवलं आणि त्याला त्यांची जागा दाखवली. पंचेचाळीस प्लस वीस काय भानगड नाही. आपल्याकडे तीस आपल्याकडे आले ना, आपल्याकडे तीस आले ना महाविकास आघाडीकडे, त्यांच्याकडे किती आले? हा, किती गद्दार? दोन हजार चौदा साली किती देतो सांगितलं? दोन हजार चौदा साली किती देतो सांगितलं? काय इतक्या बात, किती सांगितलं? पंधरा लाख. आता किती देत आहे? पंधराशे की पंधरा हजार? मी पंधरा हजार ऐकले होते.
आणि भाव तुमचा किती लबाड आहे कळलं तुम्हाला? पण तरी सुद्धा चोराची लंगोटी आ फॉर्म भरून घ्या, काय हरकत नाही.
यावेळी संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर, शिवसेना उपनेते जिल्हा प्रमुख संजय पवार, राज्य संघटक चंगेजखान पठाण, सहसंपर्क प्रमुख अस्लम सय्यद, माजी आमदार उल्हास पाटील, जिल्हा प्रमुख वैभव उगळे, उपजिल्हा प्रमुख मधुकर पाटील, कुरुंदवाड शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, माजी शहर प्रमुख राजू आवळे, जिल्हा महिला प्रमुख मंगलाताई चव्हाण यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.